प्रेग्नन्सी हा स्त्रियांच्या आयुष्यातला सर्वात संवेदनशील आणि महत्त्वाचा काळ असतो. या काळात स्त्रियांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं असतं. या काळात शरीरात अनेक शारीरिक आणि हॉर्मोनल बदल होत असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि संसर्गाचा धोका वाढतो. यामुळे आईच्या आरोग्यासह बाळाच्या विकासावरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या काळात स्वच्छता राखणं, संतुलित आहार घेणं आणि आवश्यक खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी हातांची स्वच्छता महत्त्वाची. संसर्ग टाळण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी किमान 20 सेकंद साबण आणि पाण्यानं हात धुवा, ज्यामुळे फ्लू, सर्दी आणि बॅक्टेरियाच्या संसर्गापासून संरक्षण होतं. दुसरं म्हणजे पौष्टिक आहार. या काळात मजबूत प्रतिकारशक्तीसाठी संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. यासाठी आहारात हिरव्या पालेभाज्या, फळं, कडधान्य, दही, डाळी आणि प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश करावा. तसंच फास्ट फूड खाणं टाळावं, कारण यामुळे बॅक्टेरिया आणि विषाणूजन्य संसर्गाचा धोका वाढू शकतो. तिसरं, लसीकरण. गरोदरपणात फ्लू किंवा टिटॅनसारखे काही संसर्ग गंभीर ठरू शकतात. त्यामुळे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेळेवर लसीकरण करून घ्या. या लसी आई आणि बाळ दोघांनाही संसर्गापासून वाचवतात. झोप आणि विश्रांती. थकवा आणि ताणतणावाचा रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम होतो. त्यामुळे गर्भवती महिलेनं दररोज 8 ते 9 तास झोप घेणं आवश्यक आहे. पुरेशी झोप घेतल्यानं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि संसर्गाचा धोका कमी होतो. स्वच्छता. घरात स्वच्छता राखणं गरजेचं आहे. स्वयंपाकघर आणि बाथरूम नियमितपणे स्वच्छ करा. कपडे आणि अंथरूण उन्हात वाळवा, जेणेकरून त्यात जीवाणू वाढणार नाहीत. हायड्रेशन. गरोदरपणात पुरेशा प्रमाणात पाणी पिल्यानं शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. तसंच पाण्यातून होणारे संसर्ग टाळण्यासाठी नेहमी उकळलेलं किंवा फिल्टर केलेलं पाणी प्यावं. रुग्णांपासून अंतर. फ्लू, खोकला, सर्दी किंवा इतर कोणत्याही संसर्गानं ग्रस्त असलेल्या लोकांशी संपर्क टाळा. गर्दीच्या ठिकाणी जाण्यामुळे संसर्गाचा धोका वाढतो. बाहेर जाताना शक्यतो मास्क घाला आणि गरज पडल्यास हँड सॅनिटायझरचा वापर करा. आरोग्य तपासणी. गर्भधारणेदरम्यान डॉक्टरांकडून नियमित तपासणी करणं आवश्यक आहे. यामुळे कोणताही संसर्ग किंवा मोठी समस्या ओळखण्यास मदत होते, ज्यामुळे वेळीच उपचारही घेता येतात. ह्या काही गोष्टी आहेत ज्या पाळल्यामुळे गरोदरपणात इन्फेक्शनचा धोका प्रकर्षानं कमी होऊ शकतो.